औरंगजेबाचा अंत कसा झाला ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. औरंगजेबाची एकूण कारकीर्द जवळपास 50 वर्षांची होती. त्यातील शेवटची 25 वर्षे तो आपल्या बलाढ्य सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडून गेले. 1682 ते 1689 छत्रपती संभाजीराजे, 1689 ते 1700 छत्रपती राजारामराजे, संताजी, धनाजी यांसारखे वीर सरदार आणि मग शेवटच्या टप्प्यात म्हणजे 1700 ते 1707 maharani tarabai यांनी औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि आपले स्वराज्य राखले. शिवरायांच्या जन्माच्याही 140 वर्षे आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्याने जिंकले होते. मात्र महाराजांचे हिंदवी स्वराज्य या मुघलांना पुरून उरले. मराठ्यांच्या छापामार युद्धतंत्राने औरंगजेब हतबल झाला होता. त्याच्या सैन्याला सतत पराभवाचा सामना करावा लागे. 125 वर्ष मी जगणार असे म्हणत फिरणारा औरंगजेब वयाच्या 89व्या वर्षीच खूप थकला. कर्नाटकातील वाखिनखेड्यावरील मोहिमेतून परत आल्यावर तो म्हणाला, अहमदनगर म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगर हा माझ्या प्रवासातील शेवटचा टप्पा आहे. आलमगीराची इच्छा बाळगणारा आलमगीर म्हणजेच सगळ्या विश्वाला मुठीत ठेवणारा, पण या आलमगीराच्या मुठीत हा शिवरायांचा महाराष्ट्र मात्र कधीच आला नाही. 20 जानेवारी 1706 रोजी औरंगजेब आपल्या शेवटच्या प्रवासासाठी अहमदनगरला आला. त्याच्यासोबतचे सगळे सरदार जवळजवळ आत्तापर्यंत काळाच्या पडद्याआड झाले होते. फक्त असद खान एकटाच जिवंत होता, जो त्याच्याच वयाचा होता. महाराष्ट्रात आल्यानंतर मागच्या 25 वर्षांच्या मोहिमेत जिंकलेले अनेक किल्ले राजगड, सिंहगड, राजमाची, चंदनवंदन, सातारा मिळवण्यासाठी औरंगजेबाला अनेक वर्षे झुंजावे लागले होते. ते किल्ले मराठ्यांनी सहजपणे परत मिळवले. औरंगजेबाचे इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात की राजकीय जीवनात त्याच्या स्वप्नांच्या ठिकाऱ्या होऊन परिणामी त्याच्या सर्व साम्राज्यात गोंधळ आणि विघटन निर्माण झाले. म्हातारपणातील या अवस्थेत शब्दातील एकाकीपणा औरंगजेबाला भेडसावू लागला. त्याच्या दरबारात भित्रे स्तुतीपाठक, नवीन जबाबदारी स्वीकारायला कचवचणारे, सत्य सांगायला घाबरणारे आणि कारस्थानी करणाऱ्या लोकांची भरमार होती. मराठ्यांचं राज्य जिंकायचं त्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं आणि ही गोष्ट आता त्यानं देखील मान्य केली होती.
त्याचं व्यक्तिगत आयुष्यात देखील आता एक प्रकारचा अंधार पर्व सुरू झालं होतं. त्याचा बंडखोर मुलगा मोहम्मद अकबर 1704 साली मरण पावला. त्याची मुलगी जेबुनिसा हिने दिल्लीत नजरकैदेत असताना 1702 साली आत्महत्या केली. त्याची एक सख्खी बहीण गौहर आरा हिची 1706 साली मृत्यू झाला. हिचा 1706 साली मृत्यू झाला. पुढच्या काही महिन्यात औरंगजेबाचे तीनही नातू मृत्युमुखी पडले. पण खचत चाललेल्या औरंगजेबाला त्याच्या मंत्र्यांनी मानसिक धक्का बसू नये म्हणून त्यातल्या कित्येक बातम्या दिल्याच नाहीत. त्याची मुलं जिवंत होती, पण त्या तिघांनाही औरंगजेब लवकरात लवकर मेलेलं बघायचं होतं आणि हे औरंगजेब जाणून होता. औरंगजेबाच्या अत्यंत जवळ असणारा गुजरातचा मुभा धनाजी जाधव यांनी अनेक वेळा लुटून नेला. खानदेश, वराड, माळवा इत्यादी भागात धनाजी जाधव यांनी जोरदार मोहिमा करून बादशाच्या साम्राज्याचे कंबरडे मोडून काढले. आपल्या साम्राज्याचे होणारे हे तुकडे पाहत औरंगजेब अखेरचे दिवस मोजत होता. 20 फेब्रुवारी 1707 औरंगजेब त्याच्या शयनागृहातून बाहेर आला आणि देवाचं नाव घेत त्याने जपमाळ ओढण्यास प्रारंभ केला. हळूहळू त्याला बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली आणि त्याचा श्वास जड झाला आणि त्या दिवशी त्या औरंगजेबाने या जगाचा निरोप घेतला. शुक्रवारी मृत्यू यावा अशी त्याची खूप इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले. 20 फेब्रुवारी 1707 रोजी शुक्रवारी हा सहावा मुघल बादशाह अहमदनगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलदाबादला त्याचा धर्मगुरू शेख झैनुद्दीन याच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले. या कबरीसाठी औरंगजेबानेच हयातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यांपासून मिळालेले 14 रुपये 12 आणे वापरण्यात आले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले होते. औरंगजेब मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच दिल्लीकडे पोबारा केला. त्याच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी युद्ध सुरू झाले आणि इथूनच त्या मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. थोडक्यात काय तर औरंगजेब मेल्यानंतर कुणालाही फारसा फरक पडला नाही की तो मेल्याचे दुःख झाले नाही. त्याच्या स्वतःच्या मुलांना तो लवकरात लवकर मरावा असे वाटत होते. त्याच्या कट्टर धोरणांमुळे आणि धर्मांध वृत्तीमुळे तो अनेकांच्या द्वेषाचा विषय ठरला.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हर हर महादेव.